झालेल्या लोकसभेमध्ये पण अ, नाथाभाऊंचा माझ्या अ, निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग होता आणि नक्कीच आता पक्षश्रेष्ठी ठरवतील, स्वतः अ, नाथाभाऊ या गोष्टीवर निर्णय.
लोकसभा निवडणुकीच्या आधीपासूनच eknath khadse पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगते. या संदर्भात eknath khadse यांनीही स्वतः माध्यमांशी बोलताना आपण भाजप पक्षात प्रवेश करणार असल्याचं म्हटलं होतं. लोकसभा निवडणुकीनंतर त्यांचा भाजपत प्रवेश होईल असंही म्हटलं जात होतं, पण अजून त्यांचा अधिकृतपणे प्रवेश झालेला नाही. यावरून भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी eknath khadse यांना टोलाही लगावला होता. उशीर कशाला करताय, आता काय मुहूर्त काढायचा का? एकीकडे पक्षप्रवेशाची घाई झाली म्हणायचं आणि दुसरीकडे पक्षावर टीका करायची, अशी दुटप्पी भूमिका त्यांनी घेऊ नये असं गिरीश महाजन म्हणालेले. त्यानंतर आता एकनाथ खडसेंच्या सून raksha khadse यांनाच या संदर्भात थेट प्रश्न विचारला गेलाय. eknath khadse पक्षप्रवेश करणार आहेत की नाहीत? भाजपला नाथाभाऊ आता पक्षात नकोयत का, असा थेट सवाल रक्षा खडसेंना केला गेलाय. त्यावेळी त्या काय म्हणाल्या, चला पाहूया.
तयारी आहे, मात्र अजूनपर्यंत त्यांचा पक्षप्रवेश होत नाही. भाजपला नको आहे का नाथाभाऊ खडसे असं म्हणण्यात येईल का?
असं नाही आहे. आपण बघितलं असेल की मागच्या म्हणजे मागच्या म्हणजे झालेल्या लोकसभेमध्ये पण अ, नाथाभाऊंचा माझ्या अ, निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग होता आणि नक्कीच आता पक्षश्रेष्ठी ठरवतील, स्वतः अ, नाथाभाऊ या गोष्टीवर निर्णय आपल्या सगळ्यांसमोर मांडतीलच काय आहे.
या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.